जिल्हयातील सर्व ग्रामपंचायतीत संपूर्ण स्वच्छता मोहीम 16 ते 22 जानेवारी 2024 या कालावधीत राबवण्यात येणार आहे. जिल्ह्यातील सर्व मंदिरांची मोहीम स्वरूपात स्वच्छता करण्यात यावी. मंदिरांच्या परिसराची स्वच्छता करावी. ग्रामपंचायतींनी स्वनिधी किंवा दानशूर व्यक्ती यांची मदत घेऊन मंदिराला विद्युत रोषणाई करावी, अशा सूचना जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आव्हाडे यांनी दिल्या आहेत. जिल्ह्यात सर्व मंदिरात स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. जिल्ह्यातील प्रमुख मंदिरांना विभाग प्रमुख, गटविकास अधिकारी यांनी भेट देऊन स्वच्छतेची पाहणी करावी, अशा सूचना दिल्या आहेत. प्रत्येक गावासाठी एका नोडल अधिकाऱ्याची निवड करावी. ते नोडल अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष जाऊन मंदिराच्या स्वच्छतेची पाहणी करावी, अशा सूचना दिल्या आहेत. या मोहिमेची सुरुवात महास्वच्छता अभियानाने झाली असून संपूर्ण स्वच्छता मोहिमेमध्ये स्वच्छतेची व्यापक कामे करण्यात येणार आहेत. संपूर्ण जिल्ह्यात ग्रामीण भागामध्ये स्वच्छता सप्ताह 16 ते 22 जानेवारी या कालावधीत मंदिर व धार्मिक स्थळे स्वच्छता उपक्रम राबवण्यात येणार आहे. त्यासाठी ग्रामीण भागातील सर्व मनुष्यबळ व यंत्रणांचा सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणात स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. यामध्ये गावातील रस्ते, जिल्हा व तालुका मार्ग रस्ते, महामार्गाबाजूचा कचरा, plastic bottles, plate, single use plastic जमा करून स्वच्छता करण्यात येणार आहे. गावातील गल्लीबोळातील कचरा काढणे, गटारे व नाल्यांचे प्रवाह प्रवाहित करून नाल्यांचा परिसर स्वच्छ करण्यात येणार आहे. सार्वजनिक शौचालये, प्रसाधनगृहांमध्ये स्वच्छता करून निर्जंतुकीकरण करणे, तसेच गावातील अनधिकृत फलक व बेवारस वाहने पाठवण्यात येणार आहेत. सार्वजनिक भिंती स्वच्छ करून त्यावर स्वच्छताविषयक कलात्मक संदेश टाकण्यात येणार आहेत. ग्रामीण भागातील सार्वजनिक ठिकाणांवर दर्शनी भागामध्ये जनजागृतीपर संदेश, माहिती रेखाटून त्या सुंदर करणे अशी कार्यवाही करण्यात येणार आहे. सर्व तालुक्यातील शहरालगतच्या 500 मीटरपर्यंतच्या हद्दीतील ग्रामपंचायती शहराच्या हद्दीतील कचरा टाकतात, त्या भागातील नियमित संपूर्ण स्वच्छता करण्याबाबत कार्यवाही करण्यात येणार आहे. 8 जानेवारी रोजी जिल्ह्यामध्ये महास्वच्छता अभियानाची सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगाने आठवड्यातील एक दिवस प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये वॉर्डनिहाय पथके तयार करून स्वच्छता करण्यात येणार आहे. उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांवर सीसीटीव्ही मार्फत ग्रामपंचायतीने नियंत्रण ठेवून कारवाई करण्यात येणार आहे. तसेच सिंगल यूज प्लास्टिक बंदीबाबत दुकानदारांवर कारवाई करण्यात येणार असल्याचे सीईओ मनीषा आव्हाडे यांनी सांगितले. संपूर्ण स्वच्छता अभियानाबाबत गाव पातळीवरील व्हॉट्सअॅप ग्रुप, स्थानिक वृत्तपत्रे, चॅनल, दवंडी व नोटीस देऊन व गावामध्ये सर्वदर्शनी भागात फ्लेक्स लावून प्रसिद्धी व जनजागृती करावी. या संपूर्ण स्वच्छता अभियानात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे, असे आवाहन जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी केले आहे.